तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 29 जुलै, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जे आपल्याला पावसाचा जोर या ठिकाणी कमी झालेला आहे आणि राज्यामध्ये सध्या आता पावसाचा या ठिकाणी खंड राहणार आहे. तर हा खंड जे आहे किती दिवस राहणार आहे, तर याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान म्हणजे उद्या दिनांक आहे 29 जुलै, तर उद्याच्या दरम्यान जे आपला विदर्भातील जिल्ह्यामध्ये संपूर्ण विदर्भामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळपासूनच थोडाफार जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच इतर भागामध्ये हवामान कोरडे राहील. मराठवाड्यामध्ये हवामान उद्याच्या दरम्यान कोरडे राहील. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील आणि खानदेश भागामध्ये फक्त जे आहे जळगाव जिल्ह्यामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरू राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता 8 ऑगस्टपर्यंत जे आहे राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या ठिकाणी 8 ऑगस्टपर्यंत आपले सर्व शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावीत. खत वगैरे जे आहे शेतकऱ्यांनी घालायचं असेल तर शेतकऱ्यांनी आपले खत जे आहे पिकांना या ठिकाणी घालावे, कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो, 8 ऑगस्टपर्यंत आता राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी कमी राहील. तर धन्यवाद.